शिवसेनेचे युवानेते महादेव सावंत यांची शिवसेना प्रणित शिवउद्योग संघटनेच्या पश्चिम महाराष्ट्र संघटकपदी निवड. मिरज विधानसभा क्षेत्र युवासेनेचे तालुका प्रमुख महादेव सावंत यांनी मिरज तालुक्यात गेल्या 2 वर्षात केलेल्या संघटनात्मक बांधणी, शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी केलेल्या विकास कामांची माहिती जनसामान्यांपर्यंत पोहोचवणे, गरीब आणि सर्वसामान्य रुग्णांना सहाय्य करणे, त्याचबरोबर मिरज पूर्व भागातील सिंचन योजनेसाठी अधिग्रहण केलेल्या शेतकऱ्यांना महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष व आमदार राजेश क्षीरसागर यांच्या सहकार्याने जिल्हाधिकारी सांगली यांच्याकडून नुकसान भरपाई मिळवून देणे यासह अनेक कामाची दखल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे यांनी घेऊन त्यांना शिवसेना प्रणित शिवउद्योग संघटनेच्या पश्चिम महाराष्ट्र संघटकपदी नियुक्ती करण्यात आली. बेरोजगार युवकांना नोकरी, पुरुष व महिलांना उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी या संघटनेचे प्रमुख काम आहे. राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते नुकतेच त्यांना हे निवडीचे पत्र देण्यात आले. वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे यांच्या विचाराने काम करून सुशिक्षित, बेरोजगार तसेच व्यवसाय करू इच्छिणाऱ्या पुरुष व महिला यांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचे युवा नेते महादेव सावंत यांनी यावेळी सांगितले.